आताच जॉईन केलं ते नाही.
भाषा आले तर आज काय वाटतं नेमकं, एकनाथ शिंदे नेमकं काय मार्गदर्शन करतील आगामी पालिका निवडणुकीला घेऊन?
हे बघा, स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्या येणाऱ्या निवडणुका, त्याच्याविषयी रणनीती आणि संघटनात्मक बांधणी या संदर्भात आजच्या मेळाव्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे. आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची एक छोटी मुलाखत सुद्धा आजच्या मेळाव्यामध्ये होणार आहे.
साहेब, दुसरीकडे आज उद्धव
साहेब, संजय राऊत सतत टीका करताना पाहायला मिळतात. आज पुन्हा एकदा त्यांनी टीका केलेली आहे. कसं बघतो
संजय राऊत रोज भुंकण्याचं काम करत आहेत आणि नित्य नियमाने सामन्याचा पगार घेतात, त्यामुळे चाकरी त्यांना करावी लागते, त्यामुळे ते नोकरी करतायत आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे रोज आपलं भुंकण्याचं काम करतायत, त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही.
आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत. ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्यावर या निवडणुका लढवण्याचा प्रयत्न असणार आहे.
आता त्यांच्याकडे चेहराच उरला नाही कुठला, कोण नेता उरला नाही, कोण आमदार उरला नाही, कोण खासदार उरला नाही, कोण नगरसेवक उरला नाही, त्यामुळे त्या वाचून त्यांना पर्याय नाहीये, त्यामुळे कदाचित त्यांच्या चेहऱ्यावरती निवडणुका लढतील.
तुमच्या पक्षात सतत नगरसेवकांचे पक्षप्रवेश सुरू आहेत. विनायक राऊत माजी खासदार जे आहेत ते म्हणतात आहेत की आमिष दाखवलं जाते आणि महापालिकेत एक शिक्षक अधिकारी आहे जो दलालीचं काम करतो या सगळ्यांसाठी.
हे बघा, विनायक राऊत असू द्या, संजय राऊत असू द्या, यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की लोक सोडून का चाललेले आहेत. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार या लोकांनी सोडलेला आहे. काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसलेले आहेत. इतके दिवस रडून रडून शिवसैनिक थांबले होते. शेवटी शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेब यांचं नेतृत्व मानतायत आणि त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागे जात आहेत. आत्मपरीक्षण करावं विनायक राऊतांनी, आपल्यावरती ही वेळ का आली? आज शिव्या देण्याची वेळ आली त्यांच्यावर, म्हणजे एवढे भ्रमिष्ट झालेले आहेत ही मंडळी, त्यामुळे त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं.
मातोश्री समोरचा शिंदेचा एक बॅनर जो आहे तो ठाकरेंच्या शिवसैनिकांनी फाडलेला आहे.
हे बघा, त्यांच्यात हिंमत असेल तर समोर येऊन लढावं. शिवसैनिकांना जे बिचारे जे कोणी मी ऐकलं कोण झोरे बिरे आहे, कालपर्यंत आमच्याकडे येण्याकरता प्रयत्न करत होता. काही गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील. कदाचित त्यांना कळलं असेल म्हणून स्वतःची निष्ठा दाखवण्यासाठी हा प्रकार केला असेल. हिंमत असेल तर समोर येऊन या सर्व गोष्टी कराव्या.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज वर्धापन दिवस है, स्थापना दिवस है शिवसेना का. दोनों शिवसेना अपना अपना स्थापना दिवस मना रही है, किस तरीके देखते हैं सर?
ये देखो, वर्धापन दिन तो हमारा है, क्योंकि हमारी शिवसेना 59 साल पहले उसको जन्म दिया था हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाला साहेब ठाकरे जी ने और वही शिवसेना का वर्धापन दिन है. उनको तो 2 साल हुए, अक्टूबर 2 साल पहले उनका गुट को मान्यता मिली है. उनका वर्धापन दिन ये हो ही नहीं सकता. ये हमारा वर्धापन दिन है.
सर, क्या कहना है, आने वाले इलेक्शन को लेकर भी शिंदे साहब की तरफ से एक बयान किया जाएगा, आदेश दिया जाएगा, उसको लेकर आपकी कैसी फिर आगे तैयारी?
देखो, हमारे शिवसैनिक तत्पर है. शिंदे साहब जी के नेतृत्व में पूरे महाराष्ट्र में स्थानिक स्वराज्य संस्था का जो चुनाव है वो लड़ने के लिए हम तैयार है. विधानसभा में हम लोगों ने 80 सीट लड़े थे. वहां हम लोगों ने लोगों के सामने गए, 60 सीट, 60 सीट हम लोगों ने जीते और उनका मालूम है अपने 100 सीट लड़ाए, 20 सीट भी मुश्किल से चुन के आए. इसीलिए शिवसेना एकनाथ शिंदे साहब के नेतृत्व में है, वही असली शिवसेना है.
उद्धव ठाकरे आज राज ठाकरे को लेकर एक बड़ा बयान कर सकते हैं. अगर उन्होंने हाथ बढ़ाया तो फिर उसका फायदा हो सकता है, नुकसान हो सकता है?
देखो, मुझे इस बात का आश्चर्य लगता है कि आज उनकी परिस्थिति क्या हो गई. जिस राज ठाकरे जी को उन्होंने जो चावल में जो खड़ा रहता है उसी तरह से निकाल के बाहर फेंक डाला था, उनको शिवसेना छोड़ने के लिए मजबूर किया. जिस राज ठाकरे जी ने मेहनत करके महाराष्ट्र में शिवसेना बढ़ाई थी, उनको छोड़ने को लगाया और अभी आप प्यार जता रहे हैं, इसका रीजन क्या है? उद्धव जी की परिस्थिति कमजोर हुई है, ये इससे साबित हो रहा है.
Thank you.
Thank you, thank you.
Bus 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 bus, thank you.